चारशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ बावीस आहे, डेसिमल नंतर दोन डिजिट्स आहेत, हे वर्गमूळ आपण घेतोय त्यामुळे दोन डिजिटचं डेसिमल नंतर एक डिजिट येईल, म्हणजे इथं डेसिमल घ्यायचं आहे टू पॉईंट टू. पण ह्या समीकरणामध्ये जे पाया दिलेले आहेत ते वेगवेगळे, ते समान नाहीत, त्यामुळे आपल्याला एक्सची किंमत जर काढायची असतील तर सगळ्यात अगोदर हे जे पाय आहेत ते समान करून घ्यायचे. त्याचा घातांक तीन आणि त्या घातांकाचा पुन्हा घातांक आहे, असं जर असेल, घातांकाचा घातांक असेल तर आपण त्यांचा गुणाकार करतो, म्हणजे तीनचा तीन गुणिले एक्स यांचा गुणाकार करायचा, तीनचा तीन एक्स घात आपल्याला मिळेल. हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये वर्ग आणि वर्गमूळ हा जो घटक आहे स्पर्धा परीक्षा गणित या विषयासाठी, त्याच्यावर आधारित आणखी काही उदाहरणं सोडवूया. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण वर्ग आणि वर्गमूळ याच्यावर काही उदाहरणं सोडवलेली आहेत. तो पहिला भाग तोही पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आज आपण या घटकावर आधारित आणखी काही प्रकारचे प्रश्न पाहूया आणि त्याचे उत्तर कशी मिळवायची ते पाहू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर हा पहिला प्रश्न, पाच गुणिले पाच कंसाचा वर्ग वजा पाच गुणिले चार कंसाचा वर्ग बरोबर एमचा वर्ग, तर एम बरोबर किती? चार पर्याय याच्यासाठी दिलेले असतील. आता हा प्रश्न फक्त किचकट करून थोडासा आपल्या समोर मांडलाय. त्याच्यामध्ये फक्त वर्ग आणि वर्गमूळ किंवा घातांकाचे नियम वापरून आपण हे सिम्प्लिफाय करू शकतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. ह्या समीकरणामध्ये एकच चल आहे ते म्हणजे एम, त्याची किंमत आपल्याला काढायची. म्हणजे दिले ते आपण सोडवूया. इथं कंसामध्ये पाच गुणिले पाच आहे, त्यांचा गुणाकार करूया. पंचवीसचा वर्ग वजा पाच गुणिले चार वीसचा वर्ग बरोबर एमचा वर्ग. आता हे जे आपल्याला मिळाले पंचवीसचा वर्ग वजा वीसचा वर्ग, याच्यासाठी एक विस्तार सूत्र आपल्याकडं, ए वर्ग वजा बी वर्ग. त्याचं विस्तार सूत्र असं आहे की ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. हे विस्तार सूत्र किंवा हे नित्य समीकरण आपण या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजे इथं पंचवीसचा वर्ग वजा वीसचा वर्ग आहे, मग पहिल्या कंसामध्ये आपण लिहूया पंचवीस अधिक वीस गुणिले दुसऱ्या कंसामध्ये पंचवीस वजा वीस बरोबर एमचा वर्ग. पंचवीस अधिक वीस म्हणजेच पंचेचाळीस गुणिले पंचवीस वजा वीस म्हणजेच पाच बरोबर एमचा वर्ग. पंचवीस गुणिले पाच हा जर गुणाकार केला आपण तर उत्तर मिळेल दोनशे पंचवीस बरोबर एमचा वर्ग. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया कारण एमची किंमत आपल्याला पाहिजे. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा आणि एम वर्गचं वर्गमूळ एम, म्हणजे एमची किंमत झाली पंधरा. हेच या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं होतं की एमची किंमत असेल पंधरा. हा पुढचा प्रश्न आपल्याला असं दिलंय की चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चव्वेचाळीस यांचा गुणाकार आपल्याला दिलेला आहे एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव, तर वर्गमूळ चिन्हात एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव छेद चौदा पॉईंट चार बरोबर किती असा प्रश्न विचारला. मग हे जे वर्गमूळ आपल्याला एक राशी दिलेली आहे एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव छेद चौदा पॉईंट चार, मग हा भागाकार करत बसण्याची आपल्याला गरज नाही, कारण इथे या दोन्हींचा गुणाकार आपल्याला एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव दिला. याचा अर्थ सहाशे शहाण्णवला एकशे चव्वेचाळीसने जर आपण भागलं तर उत्तर चारशे चौऱ्याऐंशी मिळणार आहे. फक्त इथे एक बदल केलाय की ही संख्या जशीच्या तशी न देता दशांश अपूर्णांक दिलाय आपल्याला. मग ज्या संख्येनं भागायचं आहे ती संख्या तेवढी आपण त्याचं पूर्णांकात रूपांतर करूया, म्हणजे दशांश चिन्ह एक घर पुढे घेऊया. म्हणजे इथं छेदामध्ये संख्या होईल एकशे चव्वेचाळीस. मग छेदामध्ये दशांश घर जर एक संख्येनं पुढे घेतला असेल तर अंशामध्ये सुद्धा तसंच करायचं आहे. म्हणजे एकोणसत्तर नंतर दशांश चिन्ह आहे, त्याच्याऐवजी एकोणसत्तर नंतर सहा लिहून घ्यायचं आणि मग दशांश चिन्ह आणि शहाण्णव. आता एकशे चव्वेचाळीसने या संख्येला आपल्याला भागायचं आहे आणि हे सगळं किंवा हा जो सगळा भागाकार आहे तो वर्गमूळ चिन्हामध्ये. मग ह्या संख्येला म्हणजे एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णवला जर आपण एकशे चव्वेचाळीसनं भागलं तर उत्तर आपल्याला मिळेल चारशे चौऱ्याऐंशी. पण इथं जर डेसिमल आपल्याला घेतलेला असेल तर सहाशे शहाण्णव पॉईंट शहाण्णव याला एकशे चव्वेचाळीसनं जर आपण भागलं तर उत्तर येईल चार पॉईंट चौऱ्याऐंशी. म्हणजे या वर्गमूळ चिन्हामध्ये सहाशे शहाण्णव पॉईंट शहाण्णव छेद एकशे चव्वेचाळीस हा भागाकार मिळेल चार पॉईंट चौऱ्याऐंशी. आता चार पॉईंट चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ घ्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे की चारशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ बावीस आहे, पण इथं डेसिमल आहे म्हणून याचं वर्गमूळ घेताना आपल्याला दोन पॉईंट दोन घ्यावं लागेल. एक लक्षात घ्या, इथे चार पॉईंट चौऱ्याऐंशी आहे म्हणून वर्गमूळ त्याचं घेताना शून्य पॉईंट बावीस घ्यायचं नाही, कारण तसं जर घेतलं तर आपलं उत्तर ते चुकीचं असणार आहे. तर शून्य पॉईंट बावीसचा वर्ग चार पॉईंट चौऱ्याऐंशी येत नाही, तर तो येतो शून्य पॉईंट शून्य चारशे चौऱ्याऐंशी. गुणाकार करून पहा. म्हणून हे अशा पद्धतीचं जर वर्गमूळ चिन्हात डेसिमल असेल किंवा अपूर्णांक असेल तर त्याचं वर्गमूळ घेताना थोडीशी काळजी घ्यायची आहे की वर्गमूळ चिन्हामध्ये दशांश चिन्हानंतर जरी दोन घरं असतील तरी त्याचं आपण वर्गमूळ घेतोय म्हणजे ते डेसिमल नंतर जे डिजिट्स आहेत त्याची संख्या निम्मी करायची. म्हणजे चारशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ बावीस आहे, डेसिमल नंतर दोन डिजिट्स आहेत, हे वर्गमूळ आपण घेतोय त्यामुळे दोन डिजिटचं डेसिमल नंतर एक डिजिट येईल, म्हणजे इथं डेसिमल घ्यायचंय टू पॉईंट टू. याचा अर्थ वर्गमुळात चार पॉईंट चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ येईल दोन पॉईंट दोन. आता हा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पर्याय थोडेसे फसवे असतात, म्हणजे पहिलाच पर्याय कदाचित इथं शून्य पॉईंट बावीस असेल, जो आपण जर चुकीचं उत्तर घेतलं किंवा चुकीचा विचार केला तर चार पॉईंट चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ शून्य पॉईंट बावीस हा पहिलाच पर्याय कदाचित आपल्याला दिसेल. तसं न घेता आपलं उत्तर असणार आहे दोन पॉईंट दोन. त्यामुळे वर्गमूळ चिन्हामध्ये डेसिमल जर आलं तर एवढी काळजी आपण घ्यायची की त्या डेसिमल नंतर जेवढी डिजिट्स आहेत त्याचं वर्गमूळ करत असताना त्या डिजिट्सची संख्या निम्मी करायची. पुढचा प्रश्न आहे, जर पी बरोबर बारा क्यू बरोबर सव्वीस तर वर्गमूळ चिन्हात दोन वर्गमुळात तीन पी अधिक दोन क्यू अधिक दुसऱ्या वर्गमूळ चिन्हात एक्क्याऐंशी बरोबर किती? हे एक एक्सप्रेशन आपल्याला दिले, ही बैजिक राशी दिलेली आहे, त्याची किंमत आपल्याला काढायची. चार पर्याय त्याच्यासाठी दिलेले असतील. आपल्याला फक्त हे समीकरण सोडवायचं आहे किंवा ही जी बैजिक राशी दिली ती पहिल्यांदा आहे तशी लिहून घेऊया. म्हणजे वर्गमूळ चिन्हात दोन गुणिले वर्गमुळात तीन पी अधिक दोन क्यू हे एक वर्गमूळ चिन्ह झालं अधिक वर्गमुळात एक्क्याऐंशी.
फक्त आपल्याला हे ही बैजिक राशी देताना किचकट स्वरूपात दिलेली आहे, आपल्याला फक्त याच्यामध्ये जी चल आहेत पी आणि क्यू यांची किमती ठेवायची आहेत, ते सोडवत जायचंय, उत्तर आपल्याला सहज मिळेल. म्हणजे इथं वर्गमूळ चिन्हात दोन आहे गुणिले वर्गमुळात तीन पी आहे, म्हणजेच वर्गमुळात तीन गुणिले पी ची किंमत बारा दिलेली आहे तिथे लिहूया, अधिक दोन क्यू म्हणजेच दोन गुणिले क्यू आणि क्यू ची किंमत सव्वीस दिलेली आहे ती इथे ठेवूया, अधिक वर्गमुळात एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ आपण लिहूया नऊ बरोबर दोन गुणिले वर्गमुळात तीन गुणिले बारा म्हणजेच वर्गमुळात छत्तीस होईल, बारा गुणिले तीन छत्तीस अधिक सव्वीस गुणिले दोन बावन्न अधिक नऊ. त्यानंतर वर्गमूळ चिन्हात हे छत्तीस आहेत, वर्गमुळात छत्तीस म्हणजे छत्तीसचं वर्गमूळ सहा येईल, सहा गुणिले दोन बारा अधिक बावन्न अधिक नऊ आहे तसेच. मग वर्गमूळ चिन्हात बारा अधिक बावन्न म्हणजेच चौसष्ट अधिक नऊ, मग वर्गमुळात चौसष्ट म्हणजेच चौसष्टचं वर्गमूळ आठ येईल अधिक नऊ आहे तसेच, नऊ अधिक आठ सतरा, म्हणजे ही जी बैजिक राशी आहे त्याची किंमत येईल सतरा. पुढचा प्रश्न आहे एकशे दहा पॉईंट पंचवीसचे वर्गमूळ किती. मग थोडा वेळ आपण अशी मोठी जर संख्या असेल तर डेसिमल विसरून जी संख्या शिल्लक राहते म्हणजे अकरा हजार पंचवीस, त्याचं वर्गमूळ काढूया आणि मग तो डेसिमलचा आपण विचार करूया. अकरा हजार पंचवीसचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. जर एकक स्थानी आणि दशक स्थानी मिळून जी संख्या होते पंचवीस, अशी जर संख्या तयार होत असेल एकक आणि दशक स्थानी मिळून, तर त्याच्यासाठी एक सिंपल ट्रिक आहे की याचं वर्गमूळ काढताना आपल्याला ही जी उरलेली संख्या आहे पंचवीस सोडून एकशे दहा, तर त्या एकशे दहाची अशी फोड करायची आहे, असे त्याचे दोन अवयव काढायचे आहेत की त्या सलग दोन नैसर्गिक संख्या असतील, म्हणजे मग आपल्याला उत्तर मिळवायला जास्त सोपं होतं. म्हणजे ह्या अकरा हजार पंचवीसशे अवयव पाडून त्याचं वर्गमूळ काढण्याची गरज नाही, त्याच्यामध्ये वेळ बराचसा आपला जातो, तर तो वाचावा म्हणून ह्या एकशे दहाची अशी फोड करायची की त्याचे जे दोन अवयव असणार आहेत त्या सलग येणाऱ्या दोन नैसर्गिक संख्या असल्या पाहिजे. असे दोन संख्या आपल्याला मिळतील अकरा आणि दहा, त्या दोन्हींचा गुणाकार एकशे दहा मिळतो. आता ह्यापैकी लहान संख्या आहे दहा, त्यामुळे हे वर्गमूळ घेताना दहा लिहून घ्यायचं आणि हे पंचवीसचं वर्गमूळ किती तर पाच, किंवा पाचचा वर्ग पंचवीस आहे त्याच्या पुढे लिहायचं आहे पाच, म्हणजे अकरा हजार पंचवीसचं वर्गमूळ आहे एकशे पाच. आता आपल्याला डेसिमलचा विचार करायचा आहे, म्हणजे इथं एकशे दहा पॉईंट पंचवीस आहे, मग डेसिमल नंतर दोन डिजिट्स आहेत आणि आपण त्याचं वर्गमूळ घेतोय, त्यामुळं डेसिमल नंतर असणाऱ्या डिजिटची संख्या निम्मी होईल. म्हणजे डेसिमल नंतर आता जे वर्गमूळ आपल्याला मिळाले त्याच्यामध्ये उजवीकडून येताना दोन संख्यांच्या ऐवजी एकच संख्या सोडायची, म्हणजे पाच आणि तिथं घ्यायचं डेसिमल, याचा अर्थ त्याचं वर्गमूळ येईल दहा पॉईंट पाच. हा पुढचा प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिलंय की एक्क्याऐंशी बरोबर सत्तावीसचा एक्स वा घात तर एक्स बरोबर किती.
मग इथं एक्क्याऐंशी बरोबर सत्तावीसचा एक्स वा घात असा आपल्याला दिलेला आहे. इथं घातांक जो दिला आहे त्याची किंमत काढायची आहे. मग अशा वेळेला हा पाया जो आहे तो समान असला पाहिजे, तर आपण घातांकांचं इक्वलायझेशन करू शकतो किंवा घातांक बरोबर आहेत असं आपण समजू शकतो आणि मग त्यावरून एक्सची किंमत काढू शकतो. पण ह्या समीकरणामध्ये जे पाया दिलेले आहेत ते वेगवेगळे, ते समान नाहीत. त्यामुळे आपल्याला एक्सची किंमत जर काढायची असतील तर सगळ्यात अगोदर हे जे पाय आहेत ते समान करून घ्यायचे. आता ते समान करून घेण्यासाठी आपण असा विचार करायचा की एक्क्याऐंशी आणि सत्तावीस अशी कोणती संख्या आहे ज्यांचा एखादा घातांक केल्यानंतर तो एक्क्याऐंशी येईल किंवा सत्तावीस येईल. मग आपल्याला एक लक्षात येईल की तीन ही अशी संख्या आहे की त्याचा चौथा घात जर केला तर एक्क्याऐंशी मिळेल. म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, त्रिक सत्तावीस, त्रिक एक्क्याऐंशी, म्हणजे तीनचा चौथा घात बरोबर एक्क्याऐंशी. त्याच पद्धतीनं ह्या तीन संख्यांचा गुणाकार केला म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन सत्तावीस मिळेल. याचा अर्थ तीनचा तिसरा घात सत्तावीस आहे, त्यामुळे इथे लिहूया तीनचा तिसरा घात. पण हे जे आपण लिहिले तीनचा तिसरा घात हे सत्तावीस साठी लिहिले, त्याचा परत एक्स वा घात आहे, त्यामुळे हे कंसात ठेवूया आणि त्याचा घेऊया एक्स वा घात. आता तीनचा चौथा घात आहे तसे लिहूया, बरोबर. इथं आता घातांकांचा नियम वापरूया, म्हणजे हा पाया तीन आहे, त्याचा घातांक तीन आणि त्या घातांकाचा पुन्हा घातांक आहे. असं जर असेल, घातांकाचा घातांक असेल तर आपण त्यांचा गुणाकार करतो. म्हणजे तीनचा तीन गुणिले एक्स यांचा गुणाकार करायचा, तीनचा तीन एक्स घात आपल्याला मिळेल. कारण जर आपल्याला इथं घातांकाचा नियम असा दिला आहे की एचा एम वा घात त्याचा एन वा घात जर असेल तर एचा एम गुणिले एन वा घात आपण घेतो. तोच नियम आपण इथं वापरलेला. आता आपण ह्यांचा विचार करूया की ह्यांचा पाया समान आहे, मग आपण घातांक इक्वल आहेत असं समजू शकतो. म्हणजे इथं तीन एक्स आहे, दुसऱ्या संख्येचा घातांक आणि पहिल्या संख्येचा घातांक चार आहे, ते दोन्ही इक्वल आहेत, म्हणजे चार बरोबर तीन एक्स. आपल्याला किंमत काढायची आहे एक्सची, त्यामुळे तीन ह्या बाजूला घेऊया, छेदात जाईल, बरोबर एक्स, म्हणजेच एक्सची किंमत झाली चार छेद तीन. हा पुढचा प्रश्न, वर्गमुळात सहा पॉईंट पंचवीस अधिक घनमुळात शून्य पॉईंट सातशे एकोणतीस अधिक वर्गमुळात एक पॉईंट एकवीस छेद वर्गमुळात वीस पॉईंट पंचवीस आणि ह्या सगळ्याचा वर्ग बरोबर किती. मग आपल्याला ह्या प्रत्येक ठिकाणी ज्या काही संख्या दिल्यात म्हणजे वर्गमुळात सहा पॉईंट पंचवीस दिलेले त्याचं वर्गमूळ काढायचं आहे. मग सहाशे पंचवीसचं वर्गमूळ पंचवीस येतंय, पण इथं सहा पॉईंट पंचवीस आहे, डेसिमल नंतर दोन डिजिट्स आहेत आणि आपण वर्गमूळ घेतोय, त्यामुळे डिजिटची संख्या कमी करायची, निम्मी करायची, म्हणजे इथं वर्गमूळ येईल दोन पॉईंट पाच, सहा पॉईंट पंचवीसचं वर्गमूळ दोन पॉईंट पाच अधिक पुढची संख्या घनमूळ आहे. मग आता सातशे एकोणतीसचा फक्त विचार करूया. सातशे एकोणतीस घन कशाचा आहे तर नऊचा आहे आणि आपण घनमूळ काढतोय, मग इथं डेसिमल आहे, डेसिमल नंतर तीन डिजिट्स आहे आणि आपण घनमूळ काढतोय, त्यामुळं डिजिट्स नंतरची जी संख्या आहे ती वन थर्ड करायची, एक तृतीयांश करायची. म्हणजे डिजिट नंतर किंवा ह्या डेसिमल नंतर फक्त एकच डिजिट राहायला पाहिजे. आणि ह्या सातशे एकोणतीसचं घनमूळ नऊ मिळाले, म्हणजे इथं जर डेसिमल घेतला तर शून्य पॉईंट सातशे एकोणतीसचं घनमूळ येईल शून्य पॉईंट नऊ. हे एक लक्षात घ्यायचं आहे की घनमूळ आपण घेतोय त्यामुळं जे डिजिट्स नंतर किंवा डेसिमल नंतर जी संख्या आहे किंवा डेसिमल नंतर जेवढी डिजिट्सची संख्या आहे त्याची वन थर्ड करायची. त्यामुळं शून्य पॉईंट सातशे एकोणतीसचं घनमूळ येईल शून्य पॉईंट नऊ अधिक पुन्हा एकदा एकशे एकवीस अकराचा वर्ग आहे, डेसिमल नंतर दोन डिजिट्स आहेत आणि आपण वर्गमूळ घेतोय त्यामुळे डिजिटची संख्या निम्मी होईल म्हणजे वन पॉईंट वन. छेद छेदामध्ये वीस पॉईंट पंचवीस ज्याचं वर्गमूळ आहे पंचेचाळीस म्हणजे दोन हजार पंचवीसचं वर्गमूळ पंचेचाळीस आहे, इथे डेसिमल असल्यामुळं वीस पॉईंट पंचवीसचं वर्गमूळ येईल चार पॉईंट पाच आणि हे सगळं चौकडी कंसामध्ये आहे त्याचा वर्ग आहे. आता हे पुढे सोडूया. दोन पॉईंट पाच अधिक शून्य पॉईंट नऊ अधिक एक पॉईंट एक, एक पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट नऊ म्हणजेच दोन आणि दोन अधिक दोन पॉईंट पाच म्हणजेच चार पॉईंट पाच. छेद छेदामध्ये सुद्धा चार पॉईंट पाच आणि त्याचा वर्ग म्हणजे चार पॉईंट पाचला चार पॉईंट पाच निघून जाईल, एक छेद एक म्हणजेच एक, त्याचा वर्ग आहे आणि एकचा वर्ग एक, त्यामुळे हे जे सगळं एक्सप्रेशन आहे त्याची किंमत येईल एक. वर्ग आणि वर्गमूळ आधारित काही शाब्दिक उदाहरणं सुद्धा विचारलेली असतात. त्यातलं एक उदाहरण आपण इथं पाहूया. हरबाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. एकूण घोंगड्यांची किंमत चार हजार सहाशे आठ रुपये असेल तर त्याच्याजवळ किती घोंगड्या आहेत? मग आपल्याला इथं रिलेशन दिले की त्याच्याकडे जितक्या घोंगड्या आहेत आणि त्याची किंमत आहे त्यांच्यामध्ये रिलेशन दिले. म्हणजे त्याच्याकडे समजा दहा घोंगड्या असतील तर त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे, म्हणजे दहाची दुप्पट वीस, याचा अर्थ प्रत्येक घोंगडीची किंमत वीस रुपये झाली. मग ह्या पद्धतीनं त्या एकूण घोंगड्यांची किंमत आपल्याला दिली, त्याच्यावरून एक समीकरण आपण तयार करू शकतो. आणि सगळ्यात शेवटी प्रश्न विचारलाय की त्याच्याजवळ एकूण घोंगड्या किती आहेत. जितक्या घोंगड्या आहेत त्याच्यासाठी एक चल आपण घेऊया. समजा घोंगड्या त्याच्याकडे आहेत एक्स, मग आता त्यामधल्या प्रत्येक घोंगडीची किंमत आपण काढू शकतो. की समजा त्याच्याकडे जर एक्स घोंगड्या असतील तर इथं आपल्याला असं दिलंय की प्रत्येक घोंगडीची किंमत त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे जितक्या घोंगड्यांची संख्या आहे त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची. मग आपण घोंगड्यांची संख्या एक्स घेतलेली आहे, मग त्याची दुप्पट म्हणजेच किती, दोन एक्स, याचा अर्थ त्यातल्या प्रत्येक घोंगडीची किंमत झाली दोन एक्स. आता ह्या सगळ्या घोंगड्यांची किंमत चार हजार सहाशे आठ रुपये दिलेली आहे. मग ह्या सगळ्या घोंगड्यांची किंमत आपण कशी काढतो तर एकूण घोंगड्यांची संख्या गुणिले प्रत्येक घोंगडीची किंमत दोन एक्स, हे जर आपण गुणाकार केला तर आपल्याला एकूण किंमत मिळणार आहे जी दिलेली आहे चार हजार सहाशे आठ. आता हे समीकरण आपण तयार केलं, ह्या प्रश्नामध्ये दिलेल्या माहितीवरून हे समीकरण सोडवत जाऊया. सगळ्यात शेवटी आपल्याला एक्सची किंमत मिळेल म्हणजेच घोंगड्यांची संख्या मिळेल. मग इथं दोन आहे तसेच, कारण दोन गुणिले इथं सहगुणक काय नाही म्हणजे एक, दोन गुणिले एक म्हणजेच दोन, एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग बरोबर चार हजार सहाशे आठ. मग पहिल्यांदा दोन आपण त्या बाजूला घेऊया, म्हणजे एक्स वर्ग बरोबर चार हजार सहाशे आठ छेदात दोन जाईल, दोन भाग घालूया, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, शून्य आणि बेचोक आठ, म्हणजे एक्स वर्ग बरोबर दोन हजार तीनशे चार मिळेल आपल्याला.
मग ही एक्स वर्गची किंमत मिळाली, आपल्याला एक्सची किंमत पाहिजे म्हणजेच घोंगड्यांची संख्या पाहिजे. मग दोन हजार तीनशे चार याचं वर्गमूळ आपल्याला घ्यायचं आहे. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया. एक्स वर्गचं वर्गमूळ एक्स येईल आणि दोन हजार तीनशे चारचं वर्गमूळ येईल अठ्ठेचाळीस. ही झाली एक्सची किंमत, म्हणजेच त्याच्याजवळ असणाऱ्या घोंगड्यांची संख्या आहे अठ्ठेचाळीस.